मित्रांनो, आपण पाहत आहात Learn with Joy with CN Patil YouTube channel. सध्या संपूर्ण भारतभर लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये शिक्षक बंधू भगिनी, <clears throat> इतर वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधली जी काही लोक आहेत त्यांना निवडणुकीच्या ड्युटीज लागलेल्या आहेत. त्या दरम्यान 3 ते 4 व्हिडिओज मी आता तयार केलेत. आता हा चौथा व्हिडिओ असा आहे की कोणते पाकिट कोणत्या मुख्य पाकिटांमध्ये टाकावीत. मराठीत आणि इंग्रजीत दोघं याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे आणि म्हणून तुम्ही काळजीपूर्वक हे बघा आणि त्या त्या पाकिटामध्ये ते ते आपले मुख्य पाकिटामध्ये ती पाकिटं टाका. तत्पूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, या बटनावर, लाल बटनावर तुम्ही प्रेस केला नसेल तर आता करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन व्हिडिओज टाकेल तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन्स प्राप्त होतील. आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर हे लगेचच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. हां, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्या अगोदर तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करू नका. त्याच्या व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक डिस्क्लेमर या ठिकाणी दिसत आहे की सदरील व्हिडिओ हा केवळ मतदान प्रशिक्षणासाठी बनवण्यात आलेला आहे, यामागे दुसरा कोणताही हेतू नाही. व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेले जी काही कार्यप्रणाली आहे ती आणि माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रक्रियेमध्ये जर काही फरक आढळून येत असेल तर माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रक्रियेचंच पालन करावं, हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. <coughs> त्याचं कारण असं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये बदल असतो, असेलच असं नाही, परंतु असू शकतो. त्याच्यामुळे तुमच्या मीटिंग्समध्ये जे काही सांगितलं असेल ते ग्राह्य धरावं. आता आपण एक हा शेवटचा व्हिडिओ बनवणार आहोत या प्रक्रियेमधला की कोणती कोणती पाकिटं कोणत्या कोणत्या पाकिटात टाकावीत. आता बघूया आपण. हे पहिलं पाकिट आहे ज्याचा रंग पांढरा आहे. हे मुख्य पाकिट या ठिकाणी जे दाखवलं जात आहे ते मुख्य पाकिट जे संविधानिक आहे, EVM सोबत हे पाकिट ठेवलं जातं स्ट्रॉंग रूम मध्ये. या मुख्य पाकिटामध्ये वरची माहिती भरल्यानंतर याच्यात 4 पाकिटं असतात. हे मुख्य पाकिट सीलबंद करू नये अशा सूचना आहेत. आता याच्यामध्ये कोणती कोणती पाकिटं येतील? सगळ्यात अगोदर 17C मोहर बंद न करता, सील न करता फक्त चिटकवून घ्यावा.
17C हे असतं, सगळ्यांना माहिती आहे. दुसरं पाकिट जे आहे ते म्हणजे मतदान केंद्राध्यक्षांचा अहवाल आणि मॉकपोल सर्टिफिकेट. सुरुवातीला सकाळी जो 6 वाजता आपण सुरू करणार आहे, 6:10ला, ते सर्टिफिकेट आणि मतदान केंद्राध्यक्षांचा अहवाल हे याच्यात टाकायचं आहे. या छोट्या पॅकेटात 1/3 दिसतंय त्याच्यामध्ये. हे वरचं जे होतं 1/2 त्याच्यामध्ये 17C. तिसरं जे काही हे मोहरबंद न करता म्हटलेलं आहे, म्हणजे सील करायचं नाही, फक्त चिटकवायचं. आणि तिसरं पाकिट हे ब्लॅक काळं पाकिट, की जे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये असं एकच पाकिट असतं काळ्या रंगाचं, ज्याच्यामध्ये मॉकपोलच्या स्लिप टाकतो आपण सुरुवातीच्या 7 आणि नंतर आपण मॉकपोल केलेल्या 50, असे 57 स्लिप. त्याला परत पिंक स्ट्रीप सीलने आपण सील करतो, मोहरबंद केलेलं असतं. तर हे असे 3 पाकिट या एक मुख्य पाकिटामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. हे झालं तुमचं पहिलं पाकिट, त्याचा रंग होता पांढरा. आता दुसरं पाकिट बघूया ज्याचा रंग पुन्हा पांढरा आहे, जे 2 नंबरचं आहे, जे संविधानिक छाननी केलेलं पाकिट आहे. मुख्य पाकिट सील बंद करू नये. याच्यामध्ये कोणती कोणती पाकिटं येतील या मुख्य पाकिटात? तर प्रिसाइडिंग ऑफिसर, केंद्राध्यक्ष यांची दैनंदिनी मोहरबंद न करता. दुसरं पाकिट मतदार नोंद वही 17A म्हणतो, जी 2 नंबर मतदान अधिकारी यांच्याकडे असते, ज्याच्यामध्ये ते लोकांच्या सह्या किंवा अंगठा घेत असतात, ती मतदार नोंद वही 17A ही मोहरबंद केलेली पाहिजे, सील केलेली पाहिजे. तिसरं जे काही पाकिट आहे ते म्हणजे अंध अपंग त्यांच्या सोबत जे कोणीतरी येतात मतदान करायला, त्या सोबत्याचं प्रमाणपत्र 14A असतो तो, हे मोहरबंद न केलेलं. आणि चौथं पाकिट आहे याच्यातलं, या मुख्य पाकिटातलं, तुम्ही इथं पाहणार 2चा 5, 2/5, पण 5 नाही आहेत, हे मुख्य एक आहे, हे 4 आहेत, असे 5 होतात ते. हे चौथं पाकिट छोटं भेट पुस्तिका, ती मोहरबंद केलेली पाहिजे. कोणी अधिकारी आलं व्हिजिटसाठी तर त्यांनी जो काही अभिप्राय दिलेला असेल त्यांची त्या भेट पुस्तिके, त्या अभिप्रायामध्ये व्हिजिट शीट जास्त, तर ती भेट पुस्तिका मोहरबंद केलेली. आणि हे चारही पाकिट या मुख्य पाकिटामध्ये टाकायची आहेत. त्याच्यानंतर 3 नंबरचं पाकिट आहे, त्याचाही रंग पांढराच आहे.
हे बघा इथं दिलंय 3 नंबर, त्याच्यातलं हे एक मोठं, याच्यामध्ये एकूण पाकिटं आहेत 5. दुसरे म्हणजे याला मुख्यला सोडून मग हे संविधानिक आहे, मुख्य पाकिट सीलबंद करावं, याला सीलबंद करायचंय, सील लावायचंय. याच्यात पहिलं पाकिट आहे मतदार यादी चिन्हांकित, जी PO number 1 कडे असते. स्त्री मतदाराला गोल करायचं वगैरे जे काही सांगितलेलं असतं, पुरुष आडवी रेषा, ट्रान्सजेंडर त्यांना स्टार करायचं आडवी रेषा वगैरे, ती 1 नंबरकडे जी काही असते मतदार यादी ती चिन्हांकित केलेली, ही मात्र मोहरबंद केलेली पाहिजे. नंतर दुसरं पाकिट जे आहे ते मतदार चिठ्ठ्या असलेलं, 2 नंबर अधिकारी ज्या 3 नंबर अधिकाऱ्यांकडे जी मतदार चिठ्ठी देतात अनुक्रमांक लिहिलेली, त्या मतदार चिठ्ठ्या वापरलेल्या युज्ड, त्या मतदार चिठ्ठ्या जे काही आहेत त्याच्या त्या 100-100चा बंडल तयार केलेला असतो, त्या याच्यात असतील, मोहरबंद केलेलं, सील केलेलं. तिसरं पाकिट आहे वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका. तुम्हाला जे काही 10-20 प्रदत्त मतपत्रिका दिलेल्या असतात, एखाद्याच्या नावावर दुसराच अगोदर मतदान करून गेला आणि ओरिजिनल मतदार नंतर आला, ते तुमची खात्री पटली, त्याला तिथं मशीनवर मतदान करता येणार नाही, त्याला प्रदत्त मतपत्रिका द्यावी लागेल. तर ती प्रदत्त मतपत्रिका त्याला द्यायची, त्या वापरलेल्या म्हटलेलं आहे, त्या वापरलेल्या हे मोहरबंद केलेल्या पाहिजे, सील लावलेल्या पाहिजे. त्याच्या पुढचं पाकिट आहे न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका, एकही वापरली गेली नाही तर सगळ्या याच्यात येतील, वरचं पाकिट नेईल आणि हे पण मोहरबंद केलेलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं पाकिट आहे ते म्हणजे आक्षेपित मतांची यादी, चॅलेंज वोट्स जे असतात मोहरबंद केलेले, चॅलेंज केलेलं असेल फॉर्म नंबर 14 ज्याच्यामध्ये आक्षेप घेतलेला असतो, अशा प्रकारे ज्याने आक्षेप घेतलेला असतो त्याची फॉर्म नंबर 14 वगैरे भरलेला असतो आपण, ते मोहरबंद केलेलं, सील केलेलं. आणि असे 5 पाकिटं या मुख्य तिसऱ्या क्रमांकाच्या पाकिटामध्ये टाकायची आहेत. चौथं पाकिट आहे पिवळा रंग ज्याचा आहे, जे असंविधानिक आहे. मुख्य पाकिट आणि इतर पाकिट सीलबंद करू नये, फक्त चिटकवून घ्यावीत गमने. ही वरची सगळी माहिती भरायची आहे प्रत्येक पाकिटावरची, आदल्या दिवशीच भरून ठेवायची. याच्यात पहिलं पाकिट, याच्यात किती पाकिट आहेत? 11 पाकिट आहेत. या 2-3 स्लाइड मध्ये दिसतील तुम्हाला, एका स्लाइडवर एवढे 11 पाकिट बसली नाहीयेत. तर हे चौथं मुख्य पाकिट आणि त्याच्यामध्ये 11 पाकिट आहेत. पहिलं पाकिट मतदार यादी चिन्हांकित न केलेली, एक केंद्राध्यक्षांकडे 3 दिलेले असतात, एक P1 कडे असते, PO1 कडे, एक केंद्राध्यक्षांकडे असते, एक मतदार प्रतिनिधींकडे असते. तर चिन्हांकित न केलेली यादी.
सीलबंद न केलेली, हिला सीलबंद करू नये. दुसरं जे काही आहे पाकिट, मतदार प्रतिनिधी यांचं नेमणूक पत्र, फॉर्म नंबर 10 असतो तो, आपण नेमणूक देतो त्यांना, ते सीलबंद न केलेलं पाहिजे. तिसरं पाकिट जे आहे ते EDC certificate, जे काही फॉर्म नंबर 12 भरून ज्यांना मतदान केंद्रावर जे आहेत ते त्याच मतदारसंघातील असतील अधिकारी, तर त्यांना तिथं मतदान करायचं आहे, त्यांना सर्टिफिकेट दिलेलं असेल ते EDC certificate 12 ब फॉर्म, तो मात्र सीलबंद करायचा नाही. हे तीन पाकिटं तर आहेतच, पण याच्या व्यतिरिक्त अजून पुढची पाकिटं बघा. चौथं पाकिट मतदान केंद्राध्यक्ष यांचं घोषणापत्र, जे सीलबंद केलेलं नसावं. वेगवेगळ्या प्रकारे घोषणापत्र करतात वेगवेगळ्या पद्धतीने की मतदान सुरळीत सुरू झालं, मशीन बदलावं लागलं, मतदान समाप्त करण्याच्या वेळेस असे वेगवेगळे घोषणापत्र असतात, ती घोषणापत्र सीलबंद न केलेलं. त्याच्या पुढचं पाचवं पाकिट आहे आक्षेपित मत, पावती पुस्तक व रोकड, जे चॅलेंज वोट असतात की याला मत गेलं नाही, दुसऱ्यालाच मत दिलं, मग दुसऱ्यालाच मत मला VVPAT मध्ये दिसलं, त्याच्याकडून 2 रुपये घेतो आपण, पुस्तिका असते, पावती पुस्तक ते आणि रोकड जेवढी असेल तेवढी ती याच्यात टाकायची, सीलबंद न केलेली. पुढचं पाकिट आहे सहावं, न वापरलेल्या कागदी मोहरा आणि स्पेशल टॅग, 3-3 पुरवलेले असतात स्पेशल टॅग आणि कागदी मोहरा, AB पट्टी आणि ते क्लोज बटनाच्या अगोदर तो स्पेशल टॅग लावतो आपण तो. तर हे 3-3 दिलेले असतात, एक एक वापरलेले जातात. <clears throat> काही वेळेस जर फाटलं, खराब झालं तर दुसरी वापरली जाते. तर न वापरलेले कागदी मोहरा आणि स्पेशल टॅग याच्यामध्ये टाकायचं, सीलबंद न केलेलं. पुढचं पाकिट आहे सातवं, न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या, ज्या मतदार चिठ्ठ्या अगोदर एकदा एका पाकिटात गेल्या वापरलेल्या, आता कोऱ्या पडलेल्या, ते याच्यात टाकायच्यात, सीलबंद न केलेल्या. पुढचं पाकिट आहे ते म्हणजे मतदार यांच्याकडून वयाबाबतचं घेतलेलं प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र. एखादा मतदार आला, आक्षेप घेतला गेला की याचं वय 18 नाहीये, मग तेव्हा त्याचं वय 18 आहे याच्यासाठी आपण प्रतिज्ञापत्र घेतो. तर हे सीलबंद केलेलं, सीलबंद न केलेलं. पुढचं पाकिट नववं पाकिट आहे मतदाराने चाचणी मतादरम्यान केलेलं घोषणापत्र. एखाद्याला टेस्ट वोट घ्यायचंय, त्याला वाटलं की हे चुकीचं होतं आणि त्याने 49 MA अंतर्गत टेस्ट वोट घेतलं, तर हे टेस्ट वोट घेताना त्याला तसं सांगायचं की बाबा, जर समजा तुझं खरं असलं तर निवडणूक आयोग जो काही निर्णय घेतील मशीन बदलवायचा तो घेतील, पण जर समजा खोटं आढळलं तर मात्र तुला 6 महिने फुकटच्या खोलीमध्ये राहावं लागेल, याची त्याला कल्पना द्यायची आणि त्याच्याकडून तसं घोषणापत्र बनवून घ्यायचं, ते सीलबंद न केलेलं. हे 9 पाकिटं झालीत, अजून आहेत. हे 10वं पाकिट ASD मतदाराचं घोषणापत्र, ॲबसेंट, शिफ्टेड आणि डेथ यांची यादी असते सेपरेट. पण याच्यामधून जर एखादा मतदार आला आणि तुमची खात्री पटली की तो त्याच्यातलाच आहे, ॲबसेंट असलेला, शिफ्टेड असलेला, डेथ असलेला तर येणार नाही शक्यतोवर, कारण तशी काही घटना घडलेली नाहीये की डेथ झालेला आणि अचानक प्रकटला, परंतु शिफ्टेड मध्ये होऊ शकतं. तो आला, तुमची खात्री पटली तर तुम्हाला तिथं मतदान करू द्यायचं आहे. ASDच्या म्हणजे ASD मध्ये ASDच्या लिस्ट मधले जे काही आहेत ते मतदान करण्यासाठी पात्र नसतात, परंतु तो आला आणि तुमची खात्री पटली की तोच आहे तर त्याला मतदान करू द्यायचं आहे, पण त्याचं घोषणापत्र भरून घ्यायचंय. ते घोषणापत्र याच्यामध्ये आहेत सीलबंद न केलेले. आणि पुढचं शेवटचं 11वं पाकिट जे आहे ते म्हणजे पोलीस स्टेशन तक्रार. वेगवेगळ्या कारणांसाठी आपण जी तक्रार करतो, कंप्लेंट करतो पोलीस स्टेशनला, ते पोलीस स्टेशनचे जे काही कंप्लेंट आहेत, तक्रारपत्र आहेत, ती तक्रारपत्र सीलबंद न केलेली. एवढी 11 पाकिटं त्या 4 नंबरच्या मुख्य पाकिटामध्ये टाकायची आहेत, ज्याचा कलर पिवळा असणार आहे. या छोट्या पाकिटांचाही पिवळा असणार आहे, मोठ्या पाकिटाचाही पिवळा असणार आहे. ही 11 पाकिटं याच्यामध्ये आहेत. पुढचं 5वं पाकिट आहे ज्याचा रंग खाकी आहे. इथं तुम्हाला खाकी दिसत नसेल, परंतु त्याचा रंग खाकी आहे, जे असंविधानिक आहे. याच्यामध्ये केंद्राध्यक्ष यांना पुरवण्यात आलेल्या पुस्तिका ज्या काही तुम्हाला दिलेल्या असतील त्या सीलबंद न केलेली. आणि दुसरं जे काही पाकिट आहे ते म्हणजे शाईच्या बाटल्या, रिकाम्या झालेल्या असोत, उरलेल्या असोत, घट्ट त्याचं वरची कॅप घट्ट लावायची आणि पॅड जे सहीसाठी दिलेलं असतं, अंगठ्यासाठी, ते पॅड सीलबंद न केलेलं. त्याच्यानंतर 6वं पाकिट आहे ज्याचा रंग निळा आहे, जो इथं क्लिअर दिसत नसेल परंतु याचा रंग निळा आहे. याच्यामध्ये 5 पाकिटं आहेत जे असंविधानिक आहेत. सील टॅग, शिक्के, खून चिठ्ठ्या वगैरेंचं एक पाकिट, धातूची मोहर असलेलं, बाणफुलीचा शिक्का असलेला, त्याच्यानंतर पक्क्या शाईची बाटली ठेवण्यासाठी दिलेला कप, हे जे काही आहेत एवढे याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर या पद्धतीने आपण सगळे पाकिट पॅक करायचे आहेत. आणि अत्यंत महत्वाचं, की जे तुम्हाला काही ठिकाणी मशीन सोबत खुले मागितले जातात, परंतु इथं अशी एक सूचना दिलेली आहे की एक वेगळ्याच कलरचं पाकिट देणार आहेत आणि त्या पाकिटामध्ये हे चार कागद टाकायची आहेत. 17C मतांचा कागदी आणि मोहरांचा हिशोब, मतदान केंद्राध्यक्षांची डायरी, 17A छाननीचा तक्ता, मतदानाची आकडेवारी, हे चार जे काही कागद आहेत महत्वाची की जे मशीन सोबत ठेवली जाणार आहेत आणि म्हणून सेक्टर ऑफिसर हे वेगळे जमा करणार आहेत, एक वेगळं पाकिट ते देणार आहेत, त्याच्यात ते ठेवायचे. या त्या व्यतिरिक्त, या चार व्यतिरिक्त दुसरं काही ठेवू नये असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने पाकिट जमा करा आणि कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण पाळा. त्या ठिकाणी आपण थांबूया. Thank you. Video दुसऱ्यांना शेअर करायला विसरू नका. Thank you.